उष्णतेच्या लाटेने राज्यात होरपळ सुरूच असून सध्या राज्यात उन्हाचा तडाखा वाढत असल्याने नागरिकांची लाही लाही होताना दिसत आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन वेगवेगळ्या ठिकाणी तीन अनोळखी इसमांचे मृतदेह आढळून आले असून उष्माघाताने चोवीस तासात तीन बळी गेले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोपरगाव शहरात काही दिवसांपासून तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे आहे. कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाच्या खाली काल बुधवार दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास अंदाजे वय तीस ते पस्तीस वय वर्ष असलेल्या एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. तर आज गुरुवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरातील H D F C bank जवळ असलेल्या जाधव हॉस्पिटलच्या मागे मोकळ्या जागेत अंदाजे वय वर्ष साठ ते पासष्ट वर्ष असलेल्या एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. तसेच तीनचारी नगर मनमाड महामार्ग नजीक आज गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी तीन वाजेच्या सुमारास एक पन्नास वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर तीनही मृत्यू हे उष्माघाताने झाला असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्या तीनही मृतदेहाचा पोलिसांनी पंचनामा केला असून सदर तीनही मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्या तीनही इसमांचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करीत आहेत. सध्या राज्यातील उष्णतेची लाट पाहता नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे बनले आहे.